मला असे वाटते की जे सिल्क दोऱ्याने वर्क करत असताना तुमचा दोरा जो आहे तो तुटला असेल व त्यावेळेस तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आता काय करायचं, तर तेच सांगणार आहे मी की जर सिल्क दोऱ्याने स्टिच करता करता किंवा जरी दोऱ्याने स्टिच करता करता हा दोरा अशा पद्धतीने समजा तुटला तर काय करायचं आहे. तर जी आपली चेन स्टिच केलेली असते किंवा कोणत्याही प्रकारची स्टिच ती थोडीशी उसवून घ्यायची आहे हे अशा पद्धतीने, आणि त्या ठिकाणी छोट्याशा दोऱ्यामध्ये आरीगाठ ही मारून घ्यायची आहे. तर ही अशा पद्धतीने आरीगाठ मारून घ्यायची आणि पुन्हा दोऱ्याला गाठ बांधून जी आपली शेवटची चेन स्टिच असते म्हणजे जो शेवटचा हा लूप जो असतो त्याच्याबरोबर मधून आपण तो दोरा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि ज्या पद्धतीने आपण चेन स्टिच करतो त्याच पद्धतीने ही चेन स्टिच करायची आहे. तर हे पाहू शकता की इथे आपली जी चेन स्टिच आहे व्यवस्थित अशी दिसत आहे. ज्या प्रकारे दोऱ्याचं वर्क करताना हे दोरा हा तुटतो मग त्या पद्धतीने आपण ते स्टिच करतो, तसंच मनी वर्क करताना जर दोरा तुटला तर कशा पद्धतीने स्टिच करायचं आहे ते पाहूयात. हे मनी वर्क करत असताना जर हा दोरा मधूनच तुटला, म्हणजे हे तर मी आता हे कटरनी कट करत आहे, समजा जर तुमचा हा दोरा ह्या ठिकाणी तुटला असेल तर काय करायचं आहे, थोडेसे मणी हे उसवून घ्यायचे आहेत. हे अशा पद्धतीने मी हे 4-5 मणी हे त्या दोऱ्यातनं उसवून घेणार आहे. हे मणी उसवल्यानंतरनं इथे एक छोटीशी आरीगाठ मारून घ्यायची आहे आणि आरीगाठ मारल्यानंतरनं दोऱ्याला पुन्हा एकदा गाठ मारून जो शेवटचा मणी आहे त्याच्यासमोरून स्टिच नाही करायचं, कारण त्याच्यासमोरून जर आपण स्टिच केलं तर त्या दोन मण्यांमध्ये गॅप तयार होतो. ह्या अशा पद्धतीने गॅप हा दोन लाईनमध्ये तयार झालेला आहे. तर त्यामुळे काय करायचं आहे की जी आपली मण्यांची लाईन आहे त्या मण्यांच्या मागून 1-2 मणी सोडून ह्या अशा पद्धतीने दोरा हा शेवटच्या मणीसमोर आणून त्या ठिकाणी एक चेन स्टिच करून घ्यायची आहे आणि नंतर मनी वर्क कंटिन्यू करायचा आहे. म्हणजे दोन्ही मण्यांमधील अंतर हे दिसून येत नाही. हे पहा, अशा पद्धतीने जर मनी वर्क करताना दोरा तुटल्यास तर ही ट्रिक नक्की वापरा.